किर्तनाचे भाव या.
यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका.
आज ज्या ज्ञानोबरायांच्या समाधीवरती दह्यादुधाने आंघोळ घातली जाते त्या ज्ञानोबरायांना सुद्धा एक वेळेस काय केलं, त्रास सहन करावा लागलेला आहे. ज्या ज्ञानोबरायांच्या दर्शनाकरता आता चोवीस चोवीस तास आपण लाईनमध्ये उभे राहतो, त्यावेळेस त्या ज्ञानोबरायांना एका भाकरीचं पीठ सुद्धा समाजानं मिळू दिलं नाही. एवढा कठीण अहो परमार्थातलं फळ कोणा जगद्गुरु श्री संत तुकोबरायाचं जरी घेतलं आपण तर जगद्गुरु श्री संत तुकोबरायांना सुद्धा फार मोठा त्रास सहन करावा लागला. आज जरी त्यांचे एवढे मोठे मंदिर उभे असतील आहे का नाही, पण त्यांना सुद्धा काय परमार्थातलं फळ गाठण्यासाठी फार मोठे कष्ट करावे लागले. ज्ञानोबरायांचा जीवनचरित्राचा धावत्या वेळेमध्ये आपण एक प्रसंग बघूयात. विठ्ठल विठ्ठल. परमार्थातलं जर आपल्याला फळ गाठत असताना काय काय आपल्याला सायास कष्ट करावे लागतात याच्याकरता ज्ञानोबरायांच्या जीवनचरित्रातला एक भाग आपल्याला बघता येईल. बघा, ज्ञानोबाराय चार भावंडासह आपले सिद्धबेटामध्ये राहत होतात बरं का. आता तो aalndीला तुम्ही बरीचशी मंडळी येणार आहेत, बरोबर आहे की नाही. सिद्धबेटामध्ये ज्ञानोबाराय वास्तव्याला होते. त्या ठिकाणी राहत असताना आपली पर्णकुटी झोपडी केलेली होती त्या ठिकाणी. पण एक वेळेचा प्रसंग असा सांगितला जातो, सहा वर्षाची मुक्ताबाई, सहा वर्षाची मुक्ताबाई ज्ञानदेवांकडे जाते. दादा, सात दिवस झाले रे दादा, माझ्या पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नाही. दादा तू काय कर, एका भाकरीचं पीठ आपल्याला घेऊन ये. असं म्हटल्याच्या नंतर एक सहा वर्षाची चिमुरडी बहीण आपल्या भावाकडे एका भाकरीच्या पिठाची मागणी करते. ते ज्ञानोबरायांबद्दल बोलतो बरं का मी, की ज्या ज्ञानोबरायांचा समाधी सोहळा एवढा थाटात होतो, ज्या ज्ञानोबरायांकडे एवढे समाज जातो, पण एक काळ त्या ज्ञानोबरायांचा प्रसंग ऐका, एका भाकरीचं पीठ सुद्धा समाजानं मिळू दिलं नाही. ज्ञानोबरायांना असंच म्हटल्याच्या नंतर मुक्ताबाईंनी सांगितल्याच्या नंतर ज्ञानोबाराय आता जो घाटाचा जो रस्ता दिसतो ना, त्या घाटाच्या रस्त्याने पटापटा पटापटा पटा चालत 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 गावामध्ये आले. ज्ञानोबाराय प्रत्येक घरी जात आहेत. प्रत्येक घरी गेल्याच्या नंतर हात जोडून विनंती करत आहेत, ओ ताई, ओ काकू, ओ मावशी, ऐका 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 ऐका, माझ्याकरता देऊ नका. सात दिवस झाले माझी सहा वर्षाची चिमुरडी बहीण उपाशी आहे. माझ्या बहिणीकरता तुम्ही काय करा, एक भाकरीचं पीठ तुम्ही काय करा, एका भाकरीचं पीठ तुम्ही द्या. असं म्हटल्याच्या नंतर कोणत्या एवढे सोजवळ अंत करणारे लहान लहान चिमुरडे लेकरं येत आहेत आणि आपल्याला एका भाकरीचं पीठ मागतायत. असं मागितल्याच्या नंतर कोणत्या आईच्या अंतकरणाला पाझर फुटणार नाही सांगा. एखाद्या माता माऊलीला वाटते की एका भाकरीचं काय, आपण दोन चार भाकरीचं पीठ त्यांच्या झोळीमध्ये टाकून द्यावं, पण विलाज काही नसायचा. त्या विसोबाने आधीच सांगितलेलं असायचं, हे बघा, ती संन्यासाची मुलं घरामध्ये येतील, तुमच्या गावामध्ये येतील, तुमच्याकरता खाण्याकरता तुमच्याकडून काहीतरी मागतील, पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही त्यांना द्यायचं नाही बरं, द्यायचं नाही. तुम्ही जर तुम्ही जर त्यांना जर तुम्ही खाण्याकरता जर दिलं तर तुम्हाला सुद्धा त्यांच्यासारखंच वाळीत टाकलं जाईल. असं म्हटल्याच्या नंतर कोणत्या माता माऊलीचा प्रश्न काही चालत नसायचा, काय करावं काय करावं चालत नसायचा, काय करावं. माता माऊलीने दरवाजा बंद करावा आणि घरामध्ये तोंड खुपसून रडावं. त्या ज्ञानोबरायांबद्दल बोलतो बरं का, ज्या ज्ञानोबरायांचा सातशे पन्नासावा समाधी सोहळा एवढ्या थाटात साजरा होतो. केवळ aalndीमध्येच होत नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये सुद्धा होतो, aalndीच्या बाहेर होतो, या आपल्या देशाच्या बाहेर सुद्धा ज्ञानोबरायांचा सोहळा समाधी सोहळा एवढ्या थाटात होतो. पण त्या ज्ञानोबरायांना सुद्धा या समाजाने एका भाकरीचं पीठ मिळू दिलं नाही. हा समाज किती किती विचित्र आहे महाराज. ज्ञानोबरायांनी लगेच ते दरवाजा बंद झाल्याच्या नंतर समोरच्या घरी जावं, विनंती करावी, ओ ताई, ओ काकू ऐका, ओ मावशी, ओ आई ऐका ऐका ऐका, माझ्याकरता नका देऊ, पण माझा भाऊ माझी बहीण आहे हो, सात दिवसापासून उपाशी आहे, सहा वर्षाची आहे, आमच्याकरता नका देऊ पण त्यांच्याकरता द्या. असं म्हटल्याच्या नंतर एखाद्या माता माऊलीच्या अंतकरणात पाझर फुटावा, माता माऊलीने बाहेर येऊन बघावं. बाहेर येऊन बघितल्याच्या नंतर बघावं की इकडे तिकडे कोण आहे का, तर जर कोणी नसेल तर त्यांच्या झोळीमध्ये भाकरीचं पीठ, एक दोन भाकरीचं पीठ त्यांच्या झोळीमध्ये टाकावं. त्यांना म्हणावं, हे बघा आता ते विसोबा यांच्या आधी तू काय कर लवकर जा. असं म्हटल्याच्या नंतर ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये पीठ पडल्याच्या नंतर ज्ञानोबारायांना फार आनंद व्हायचा. आनंद होत असले की मग ज्ञानोबाराय असे घाटाच्या रस्त्याने चालत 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 जायचे. जात असताना वाटेमध्ये त्या विसोबांनी यावं, कशा करता आला होतास ज्ञाना, कशा करता आला होतास? काका माझ्याकरता आलो नव्हतो, माझी सहा वर्षाची चिमुरडी बहीण आहे मुक्ता, तुम्हाला पण माहिती आहे ना, सात दिवसापासून उपाशी हो काका, सात दिवसापासून उपाशी आहे, तुमच्या पाया पडतो, तुम्हाला सुद्धा लेकरं आहे, तुम्हाला माहिती असेल की लहान लेकरांचं कसं असतं काय नसतं. सात दिवसापासून माझी बहीण उपाशी आहे, ती म्हणते की का दादा माझ्या पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नाही. ते विसोबरायांनी असं बोलल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी तर बघावं ना, काय मागतायत काय तुझ्या झोळीमध्ये ज्ञाना? काका माझ्याकरता आलो नव्हतो काका, पण काका काय ऐकायला तयार नाही. काका म्हणतायत तुझं काही असू दे बाबा, तू कशा करता, तुला लय मिष्टान्न खायचे गोड पदार्थ खायचे हे होते का? नाही नाही काका माझ्याकरता आलोच नाही काका, मी माझ्याकरता आलो नाही, तुम्हाला हात जोडून विनंती असेल, हे बघा माझ्या झोळीमध्ये फक्त एका भाकरीचं पीठ आहे, एका भाकरीच्या पिठाच्या व्यतिरिक्त माझ्याकडे काहीच नाही काका. असं म्हटल्यानंतर सुद्धा ते विसोबा ऐकायला तयार नाहीत. ते म्हणतायत मला काही सांगू नको, पण तू गावामध्ये कशा करता आलास रे? असं म्हटल्याच्या नंतर ज्ञानोबारायांना वाईट वाटायचं. एवढी केवळवाणी स्थिती करून हात जोडून त्यांना विनंती करतायत, त्यांच्या पाया पडतायत, अहो काका ऐका हो, सात दिवसापासून माझी बहीण उपाशी आहे, आमच्याकरता आम्ही नेत नाही काका, आम्ही आणखीन सुद्धा उपाशी राहू, पण ती लहान आहे हो काका, ऐका ना, थोडंसं समजून घ्या ना. एवढं म्हटल्याच्या नंतर सुद्धा ऐकायला विसोबा तयार नाहीत. काही सांगू नको ज्ञाना, कशा करता आला तू, सांगितलं होतं ना गावामध्ये यायचं नाही. काका बघा ना तुम्ही, झोळीमध्ये फक्त एका भाकरीचं पीठ आहे, बघा किती स्वच्छ अंतकरणाचे असतील माझे ज्ञानोबाराय. ज्ञानोबारायांनी त्यांना झोळीचं पीठ दाखवावं, विसोबांनी त्या झोळीमध्ये वाकून बघावं, वाकून बघितलं तर त्या झोळीमध्ये पीठ असायचं.
काय करावं? विसोबांनी लगेच ती झोळी अशी उलटी करावी, ती सर जेवढं काही पीठ आहे तेवढं सर्व जमिनीवरती टाकावं, आणि मी जर गेलो तर यानं वरचं जरी पीठ भरलं तरी सुद्धा त्याची अर्धी भाकरी होईल. बघा ना किती दुष्ट बुद्धीचे समाज आहे हो. वाईट वाटलं ज्ञानोबरायांना. त्याने लगेच पायानं असे सर्व पीठ काय केलं, मातीमोल केलं, सर्व पायाने विस्कटून टाकलं मातीमध्ये. ज्ञानोबरायांना फार वाईट वाटलं. ज्ञानोबाराय ढसढसा रडत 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 जो घाटाचा जो रस्ता आहे ना, त्या घाटाच्या रस्त्याने चालत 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 सिद्धबेटामध्ये गेले. लांबूनच मुक्ताबाई त्या वाटेकडेच बघत होती, माझा दादा आला, माझा दादा आला, माझा दादा भाकरीचं पीठ घेऊन आला असेल, माझा दादा भाकरीचं पीठ घेऊन आला असेल. बघतात तर काय, दादा रडत रडत येतोय, माझा भाऊ रडत येतोय. असं बघितल्याच्या नंतर लगेच मुक्ताबाईच्या मनामध्ये लक्षामध्ये आलं, अरे विसोबा काकांनी परत त्रास दिला माझ्या भावाला, मी चुकी केली की ज्ञानदादांना विनंती केली, पण प्रश्न काही नव्हता ना, पोटाचा प्रश्न आहे. माणूस कशाचं पण सोंग करू शकतो बरं का, भुकेचं सोंग करू शकत नाही, गरिबीचं सोंग कधीच करू शकत नाही. पण बहिणीचा एवढा अंतकरणातून माझी बहीण फक्त एका भाकरीचं पीठ मागते, भाकरीचं पीठ नाही आपण तिला गोडधोड देऊ शकत. ज्यांचे आई वडील आपले ज्यांना सोडून गेले आणि त्यांचा सांभाळ त्यांचा मोठा भाऊ करत असेल ना, त्यावेळेस त्या भावाची जशी स्थिती होती तशी माझ्या ज्ञानोबारायांची स्थिती झालेली होती. ज्ञानोबारायांना वाटलं माझ्या भाकरी माझ्या बहिणीसाठी मी एका भाकरीचं पीठ नेऊ शकत नाही, मी भाऊ तरी कोणत्या कामाचा आहे. चालत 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 ज्ञानोबाराय गेल्याच्या नंतर बघतात तर काय, एवढ्या कोवळ्या अंतकरणाची माझी चिमुरडी बहीण सोजवळ अंतकरणाची मला बघतीये की माझा दादा आला आणि माझा दादा भाकरीचं पीठ घेऊन आला असेल आणि माझा दादा रडत रडत येतोय. ज्ञानोबारायांनी बघितल्याच्या नंतर आणखीनच त्यांना रडू काय थांबणच गेले. ज्ञानोबाराय चालत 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 आपल्या पर्णकुटीमध्ये झोपडीमध्ये गेले. टाटीचा दरवाजा बंद करताय, दोन्ही गुडघ्याच्या मध्ये डोकं घालतायत आणि ज्ञानोबाराय ढस ढसा रडतायत. त्या ज्ञानोबारायांबद्दल बोलतो मी. ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ सांगणारे ज्ञानोबाराय रडतायत, हरिपाठासारखा ग्रंथ सांगणारे ज्ञानोबाराय रडतायत, चांगदेव पासष्टी सारखा ग्रंथ सांगणारे ज्ञानोबाराय रडतायत, संबंध विश्वाची माऊली असणारे ज्ञानोबाराय रडतायत. सांगण्यासारखी गोष्ट आहे महाराज. आणि एक सात दिवसापासून उपाशी असणारी सहा वर्षाची मुक्ताबाई ज्ञानदादांना उपदेश करते, ए दादा
योगी पावन मनाचा, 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 योगी पावन
सात दिवसापासून उपाशी असणारी मुक्ताबाई ज्ञानदेवांना विनंती करते. सात दिवसापासून उपाशी असणारी मुक्ताबाई ज्ञानदादांना उपदेश करते, ए दादा, संपूर्ण विश्वाची आई आहेस ना रे तू, तू जर असा रडत राहिला तर या समाजाने कोणाकडे बघायचंय? ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ सांगणारे ज्ञानोबाराय रडताय दोन्ही गुडघ्याच्या मध्ये डोकं घालून, दादा हे तुला शोभणार नाही रे दादा, या संपूर्ण जगाची आई होण्याकरता तुला त्रास सहन करावा लागेल. ज्ञानोबरायांच्या ज्ञानोबरायांमध्ये एवढी ताकद होती, ज्ञानोबरायांनी थोडं तीक्ष्ण नजरेने जर त्या विसोबांकडे बघितलं असता राग झाली असती विसोबांची. ज्ञानोबरायांनी त्याची राग केली असती, पण संबंध विश्वाची माऊली ज्ञानोबाराय आई ठरले नसते बरं का. आई होण्याकरता सुद्धा अंतःकरण तेवढं पवित्र लागतं. एक सात दिवसापासून उपाशी असणारी बहीण ज्ञानदेवांना उपदेश करते, माय बाप हो, साधू संत महात्म्यांना एवढा त्रास सहन करावा लागला, तुमच्यासारख्याला माझ्यासारख्याला परमार्थातला आपल्याला एवढा त्रास सहन करावा लागतो, याच्यामध्ये काहीच नवल नाही बरं का. कोणती गोष्ट जर समाजाच्या हितासाठी जर तुम्ही करत असाल तर समाज तुम्हाला आधी आडवाच जाणार बरं का. आणि एक वाक्य नेहमी सांगत असतो बघा, लोकांना तुमची बरोबरी करायला जमली नाही की लोक तुमची बदनामी करायला सुरुवात करतात. हा, त्याच्यामुळं परमार्थ करत असो, कोणती गोष्ट करत असो, चांगलं काम करत असताना समाजाच्या हिताचं काम करतात, चार लोक तुम्हाला वाईट म्हणतात, याच्याकडे कधी लक्ष देऊ नका. ज्या ज्ञानोबरायांना समाजाने एवढा त्रास दिला, आज त्यांच्या जीवावरती कितीतरी लोक जगतायत महाराज, आहे का नाही? ज्ञानोबाराय, अहो आज आम्ही जरी एखाद्याच्या घरी गेलो ना तर लोक म्हणतात माऊली आमच्या घरी आले, माऊलीची पात्रता केवढी आहे. हा, ज्ञानोबरायांना एवढा त्रास महाराज, एखादा आमच्यासारखा महाराज पांढरे कपडे घालू द्या, एखादा चुकून एखाद्याचं चिखल वगैरे आमच्या अंगावर उडू द्या, कोण सहन करणारे महाराज? लगेच त्याच्याकडे जाऊन त्याची गचंडी धरणार, आहे का नाही? पण ज्ञानोबरायांना एवढा त्रास सहन करावा लागला तरी सुद्धा ज्ञानोबरायांनी शब्दाने सुद्धा सम कारण कसं असतं माहिती आहे का महाराज, या संपूर्ण विश्वाची आई ज्ञानोबरायांना यामुळेच म्हटलेलं आहे बरं का. संपूर्ण विश्वाची आई ही काय सहजासहजी काय पदवी कोणाला दिली जात नाही बरं का. शेजारचं पोरगं जरी आपल्या घरी आलं तर आपण आपल्या लेकराला जेवढा जीव लावतो तेवढा शेजारच्या लेकराला आपण लावूनच शकत नाही, लावू शकतो का? पण ज्ञानोबाराय संपूर्ण विश्वाची माऊली आहेत महाराज, संपूर्ण विश्वाची आई. ज्यांना जगामध्ये कोणीच नाही असे लोक एका एका ड्रेसवर तिकडे aalndीला गेले, पण ज्ञानोबरायांच्या छायाछत्राखाली राहिले. त्यांना गाव मानतो याच्यात काही नवल नाही, त्यांना तालुका मानतो, त्यांना जिल्हा मानतो याच्यात काही नवल नाही, तर त्यांच्या पायावरती संपूर्ण महाराष्ट्रात डोकं ठेवतो. हा ज्ञानोबरायांचा इतिहास आहे.
महाराज, या ज्ञानोबरांच्या भूमीमध्ये आलेलं कोणतंच लेकरू असं मोकळ्या हाताने जाणार नाही. माझ्या ज्ञानोबरांच्या छायाछत्राखाली राहिलं, ज्ञानोबरांच्या समाधीला डोकं लागलं, ज्ञानोबाराय त्याचं कल्याण करणार. ही माझ्या ज्ञानोबरांची कृपादृष्टी आहे. कसं लेकरू येऊ द्या, किती गरीबाचं येऊ द्या, कसं येऊ द्या, पण माझ्या ज्ञानोबरायांच्या छायाछत्राखाली राहिलं ना, ज्ञानोबाराय त्याच्यावरती कृपा करतात. हे विशेषत्व माझ्या ज्ञानोबरायांचं आहे. परमार्थातलं जर आपल्याला फळ महाराज, हे परमार्थातलं हेच विशेषत्व आहे बरं का. लोक म्हणत असतील की aalndीमध्ये काय राहता, aalndीमध्ये काय विशेष, तर माझ्या ज्ञानोबरायांची समाधी हेच आमच्याकरता विशेष आहे.